सकाळपासून संध्याकाळपर्यंत टाळ मृदुंगाचा आवाज व तुकाराम, ज्ञानदेव, एकनाथ, नामदेव यांचे अभंग किती गोड गळ्यांनी म्हटलेले, कधी तर ओरडून तारस्वरात म्हटलेले, कानात अगदी भिनून जात. अभंगाचे शब्द ऐकून त्यांच्या अवीट गोडीत मन इतकं रंगून जाई की आवाजातील गोडीचा तेवढा आस्वाद घेऊन बेसूरपणा विसरण्याची प्रवृत्ती होई. रस्ताभर पहाटेचे काही तास वगळून वारा भिणभिण वाहत असायचा. घरून निघताना हौशीने मला सांगितले होते की बाई, छत्री नेऊन काही फायदा नाही, वारा इतका बेफाट सुटतो की ती उघडून धरताच येत नाही. त्याचं अगदी पुरेपूर प्रत्यंतर आलं. मी म्हटलं, बरं झालं छत्री मी आगगाडीतच विसरले. वाऱ्याने हलणारे बायकांचे पदर, झाडांच्या फांद्या, शेतात कुठे कुठे पेरलेला निळवा यांनी त्या अखंड चाल चालणाऱ्या माणसांची गती जास्तच भासे आणि वरती ढगही सारखे वाऱ्याने भिरभिरत असायचे. मी एका रंगमय नादमय वाऱ्याने भरलेल्या गतिमान अवकाशात सारखी पुढे पुढे चालत होते. खाली पाहिलं की असंख्य पाय चालताना दिसायचे आणि वरती पाहिलं की असंख्य डोकी टाळ मृदुंगाच्या तालात वर खाली होत पुढे जाताना दिसायची. मला वाटे या जनप्रवाहातील मी एक लहानसा बिंदू आहे. मी माझ्या पायाने चाललेली नसून भोवतालची चलसृष्टी मला लांब लांब नेत आहे. रात्री निजले तरी मी चालतच आहे असा भास मला होई व सकाळी उठल्यावर रात्रीच्याच ठिकाणी मी कशी काय असं मला आश्चर्य वाटे. अशी रोज महाराष्ट्राची नव्याने ओळख करत करत आम्ही चाललो होतो. पुण्याहून पालखी निघाली तेव्हा पुणे, जुन्नर, मोगलाई, सातारा तिकडचे लोक होते. दर मुक्कामाला नवे नो नवे लोक येऊन मिळत. खानदेश, सोलापूर, नाशिक, वऱ्हाड सगळीकडनं प्रवाह येऊन जसजशी पंढरी जवळ येत चालली तसतशी यात्रा वाढतच चालली. सगळी माणसं मराठी होती, निरनिराळ्या जातींची होती, पण एकाच वारकरी पंथाचे अभंग म्हणत होती. एकमेकांशी बोलत होती, एकमेकांना मदत करत होती, एकमेकींना गाणी म्हणून दाखवत होती. फक्त मंडळी दिसत नव्हती कोकणची. मी चौकशी केली तर मला कळलं, आषाढीला यात्रा देशावरची तर कार्तिकीला पंढरीला सबंध कोकण लोटतं.
आता त्यांची भाताची वेळ, ते शेत सोडून कसे येतील? देशावर शेते नांगरून पडली होती, पण पेरे होण्यास अवकाश होता. त्यांची भक्ती पूर्ण होती, आत्मघातकी खासच नव्हती. मी जवळजवळ सगळ्या महाराष्ट्रभर फिरले, पण सर्व देशाचे एका वेळी एका ठाई होणारे दर्शन मला अद्भुत वाटले. ज्या देशातील लोक पंढरीला येतात तो महाराष्ट्र, अशी महाराष्ट्राची एक नवी व्याख्याच मला कळून आली हो. आयशा कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. अंतिम लाभाची आशा न धरता सर्व मानवतेविषयी जिव्हाळा वाटणे हीच आमची संस्कृती नव्हे का? ह्या निरक्षर बायांना किती गाणी, अभंग, भारुडे पाठ होती त्याचा तर मला पत्ताच लागला नाही. सबंध प्रवासात तेच गाणं मी परत कधीच ऐकलं नाही. गाणी उतरवून घ्यायचा सारखा मोह होता, पण कागद, पेन्सिल, पुस्तक यांना हातात धरायचं नाही असा निश्चय करूनच मी निघाले होते. तशी बायकी गाणी काही सोडली तर सगळी गाणी वारकरी पंथाची होती. त्यांचे प्रकार किती म्हणाल, गोंधळ, खेळीये, गवळणी सगळं काही त्यात होतं. एक बाई मला म्हणाल्या, अहो ही युनिव्हर्सिटी आहे, तुमच्या विद्यार्थ्यांना तरी हे शिक्षण, ही शिस्त आहे का? त्यांचं बोलणं मला कबूल नव्हतं. पण युनिव्हर्सिटी नाही तरी पारंपरिक ज्ञानाची जोपासना, संवर्धन, पुढच्या पिढीत संक्रांती ही शिक्षणाची तीन अंग प्रकर्षाने यात होती, यात संशयच नाही. हे शिक्षण सुद्धा अनेकविध होतं. धर्म, तत्वज्ञान याखेरीज गायन, नर्तन, नाट्य या तिन्ही कलांचा समावेश होता. शिवाय सर्व समाजाचं एकत्र जीवन होतं. गायन विशेष उच्च दर्जाचं होतं असं नाही, पण पारंपरिक भजनी चालींखेरीज मृदुंगाच्या तालात कितीतरी निरनिराळ्या रागांमध्ये अभंग होते. भैरवी, काफी, भूप, सारंग, जय जयवंती, दुर्गा, मालकंस असे किती राग माझ्या कानावरनं गेले. फलटणहून निघालो त्या दिवशी पहाटे पाऊस पडत होता. फलटणचे गायक आमच्या दिंडीबरोबर मैल दोन मैल आले. सकाळचे अभंग विशेषच गोड असतात. त्यांनी आळवलेले व भजनी मंडळींनी त्यांच्या पाठोपाठ म्हटलेले सूर व अभंगाचे जयजयवंतीचे शब्द माझ्या कानात घुमत आहेत. वरून येणारा पाऊस, खालचा चिखल, इकडे माझं लक्षच गेलं नाही. ते गाणारे निघून गेल्यावर समजलं की इतका वेळ आपण पावसात चाललो होतो.
पालखीच्या वाटेवर पाच वेळा रिंगण आणि बहुधा रोज भारुडं होत. गोल रिंगण पाहण्यासाठी, भारुडं ऐकण्यासाठी आजूबाजूच्या खेड्यातून विशेष गर्दी लोटायची. पालखी ठरलेल्या एका मोठ्या वावराच्या मध्यभागी नेतात. पालखीभोवती रिंगण पाहणारे स्त्री पुरुष हजारोंनी बसतात. त्यांच्या वाटली दहा पंधरा फूट जागा मोकळी सोडतात. त्याच्याभोवती समस्त भजनी वारकरी मंडळी आपापल्या दिंडीत टाळ वाजवीत ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम जय जय विठोबा रखमाई असा गजर करीत उभी असतात. मोकळ्या वर्तुळातून दोन्ही घोडे किंवा पाच खेफा भरधाव घालून देवाच्या पालखीसमोर येऊन देवापुढे मान वाकवून निघून जात. मग खेडेगावातले आलेले लोक ज्ञानेश्वरांच्या पादुकेचे दर्शन करत. दिंडीतील मंडळी मनमुराद खेळ खेळत. कोणी तालावर भजन करीत नाचत, कोणी झिम्मा खेळत, कोणी फुगड्या, कोणी खो खो बेडूकुडी. बायका फेर धरत. क्वचित बायका पुरुष मिळून पण फुगडी झिम्मा खेळत. पुरुषांच्या खेळात बायकांना वाव नसतो, कारण त्यांचे खेळ खूप झपाट्याचे, आटदाणपणाचे चालत. खो खोच्या खेळात व पटापट ओणव्या गड्यांवरून उड्या मारीत जाताना कितीतरी पडतात, पण नांगरलेल्या वावरात तसं लागत नाही. शेवटी सर्व दिंडीवाले नाचत, फेर धरीत, उड्या मारीत पालखीभोवती प्रदक्षिणा करतात. पालखी हलते. भारूडही मोकळ्या वावरातच होतं. भारूड हा एक लोकनाट्याचा प्रकार आहे. भारुडात वेदांत, पण तो निरनिराळ्या भूमिकेंनी सांगितलेला असतो. पंढरपूरच्या अलीकडील मुक्कामाला तर पालख्या दिंड्या याचे एक नगरच वसते. तिथे सर्व महाराष्ट्राची हजेरी लागते. देहूहून तुकाराम महाराज, सासवडहून सोपान काका, खानदेशातून मुक्ताबाई, उमरावतीहून खुद्द रखुमाई अशा कितीतरी पालख्या येतात. पैकी काही वाटेतच भेटतात. त्यापैकी यंदा सज्जनगडाहून रामदासांची पालखी आली. तिची गाठ वाटेतच पडली. पालखी वाहणारे पुरुष होते, पण जवळपास चालणाऱ्या, चावरी ढाळणाऱ्या बायका पाहिल्या आणि सावधान म्हणता क्षणी जिवंतपणी पळून जाणारे साधू रामदास बुवा मेल्यावर स्त्रियांच्या गराड्यात सापडले हे पाहून मला तर हसूच फुटले. स्त्रियाच अशा साधू पुरुषांची सेवा करण्यासाठी अहमहिकेने पुढे येतात. ही भक्ती पुष्कळदा सर्वस्वी निष्काम असते. जिला ना पोरबाळ, जिचा संसार लहानपणीच उधळला गेलाय, अशी कोणी बाई बुवांना नीट खायला मिळावं, ते अन्न सुग्रास असावं, ते खाणाऱ्याच्या ताटात ऊन ऊन पडावं म्हणून धडपड करताना पाहिली म्हणजे बुवांच्या वत्सल हृदयाची किंमत मला भारी वाटते. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीत.
हे सर्व वाटसरू आनंदात होते का? मुळीच नाही. ही भागीदारी, हे सहजीवन आनंदाचंच नव्हे तर दुःखाचंही होतं. किती दुःखी कष्टी माणसं पंढरीच्या वाटेवर चालत होती. ह्या वाटेवर नेहमी हृदयात बाळगलेली दुःख ती दुसऱ्यांजवळ सांगत होती. भरलेलं अंतःकरण हलकं करत होती आणि वेदना सहन करण्याचं सामर्थ्य आणत होती. दुःख तरी किती, प्रत्येकाचं दुःख निराळं. किती सुरेख होती ती बाई, किती गोड बोलणं, असं आम्ही बघत होतो. एक दिवस आम्ही झाडाखाली सुखदुःखाच्या गोष्टी बोलत बसलो. बायांच्या गोष्टी काय असणार? तुमचे मालक काय करतात? तुम्हाला मुलं किती? असल्याच प्रश्नांची उत्तरं दिल्यावर मी पण तेच प्रश्न विचारले. भरल्या डोळ्यांनी ती गोड दिसणारी बाई म्हणाली, नाही हो, माझ्या घरी मुलं नाहीत हो खेळत. एवढा मोठा वाडा, एकीकडे मालक एकीकडे मी. भांडण नाही काही नाही, पण बोलणार काय एकमेकांशी? मग जाते झालं पांडुरंगाच्या पायापाशी. मी हळूच विचारलं, देवाच्या पायाशी गाऱ्हाणं घालायला जाता का? छे छे, त्याला काय ठाऊक नाही, त्याच्या मनात असेल ते तो करील, त्यानं ठेवलं तसं राहायचं. सर्वांना दुःख होती, पण सारी जणं एकमेकांच्या साह्याने आनंदमय वातावरण कसं निर्माण करतील ते पाहत होती. धर्म ही एक अफू आहे. मानवी संस्कृतीने अशी कित्येक तऱ्हेची अफू दारू निर्माण केली आहे. अफू खाऊन मनुष्य गुंगून पडतो, दारू पिऊन मस्त होतो. वास्तवता विसरण्याचा प्रयत्न. कोणी देव निर्माण करतं, कोणी शास्त्र निर्माण करतं, कोणी राजकीय पंथ निर्माण करतं. तो वाटचालीचा शेवटचा दिवस होता. संध्याकाळी इतक्या दिवसांची सोबत सुटणार, जे ते गावात आपापल्या मुक्कामाला जाणार. मला अगदी हुरहुर लागली होती. माझे डोळे परत परत भरून येत होते. हौशी मला म्हणाली होती, बाई शेवटच्या माळाला रडवा माळ म्हणतात. का ग? त्यावर चालायला लागलं ना की आपल्याला रडूच येतं बघा. सगळीकडे निरोप घेणं चाललं होतं. माझ्या तोंडातनं शब्दच फुटत नव्हता. मी मानेनेच दिंडीतल्या मंडळींचा निरोप घेऊन पुढे निघाले. गावाची शीव आली. मला अगदी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. इतके दिवस दिंडीत कधी पुढे कधी मागे, तर कधी झाडाखाली तर कधी ओढ्यावर सर्वांबरोबर असणारा तो मला जवळ दिसेना. मी वळून पाहिलं तर तो पाठ फिरवून मागे निघाला होता. मी म्हटलं, काय रे काळ्या, अरे बाबा तू पण सोडून चाललास का रे? पंढरपुरात नाही येणार? त्याने हसून मान हलवली. मग तू चाललास कुठे?
काही न बोलता त्याने सभोवार हात फिरवला व तो झपाट्याने उलट्या दिशेने चालू लागला. खालची नांगरलेली शेतं, वर ढगांनी भरलेलं आकाश, खांद्यावर घोंगडी घेतलेली ती गोजिरी सावळी मूर्ती त्यात कधीच दिसेनाशी झाली. मी श्रमल्या पायांनी, भरल्या अंतःकरणाने आणि वाहत्या डोळ्यांनी पंढरपूरच्या वेशीत पाय टाकला.